हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आमची दीदी आले. दीदीला कसं वाटतंय? कसं वाटतंय तुला इकडे येऊन? करमतंय का?
होय.
करमतंय म्हणतेय. लय दिवस झालं. ती अगोदर इथं होती स्कूलमध्ये, लॉकडाऊनच्या अगोदर इथंच होती राहायला, पण नंतर लॉकडाऊनच्या नंतर ती तिकडं कर्नाटकमध्ये गेली. त्यानंतर स्कूलमध्ये पण इथंच होती पहिलीपर्यंत. पहिलीच ना का दुसरीपर्यंत?
होय.
पहिलीपर्यंत इथंच होती. त्यानंतर मग तिकडे ॲडमिशन घेतलं. त्यानंतर मग आता आली इकडं. तर पंजाबी विषय अगोदर होता हिला, पण थोडंसं पंजाबी बोलायला पण येत होतं, पण आता विसरलं कारण तिकडे गेल्यामुळं. तर आता तुला पंजाबी येते का? नाही नाही येत. तर विसरली आता, पंजाबी विसरली आहे तिचं, कारण आता तिकडं कन्नड विषय पण तिकडं कंपल्सरी आहे, त्यामुळे आता कन्नड शिकली आहे ती. तर कन्नड तिला बोलायला पण येतं आणि वाचायला लिहायला सगळंच येतं आता, कारण तिकडचा विषयच आहे म्हणल्यानंतर सगळं तिकडचं भाषा. आपली मराठी पण भाषा आहे, पण इथं कसं इकडं मराठी भाषा काही इकडं नाही, त्यामुळं मग आता तिकडं जाऊन ती कन्नड वगैरे सगळं शिकली आहे. तर आता आलेली सुट्टीला, एक दीड महिना आहे इथं, तर त्यानंतर मग जाईल. तू कर. हाय हाय. हे नाही घालायचं तोंडात. दीदी कुठे आहे ग? दीदीला हॅलो कर उर्वी. नाही. तर तिला कन्नड भाषा पण येते. तर दीदी बोलून दाखव का तू कन्नडमध्ये.
ಹಾಯ್, ಎಲ್ಲರೂ ಹೆಂಗಿದ್ದೀರಿ? ಎಲ್ಲರಿಗೂ ಊಟ ಆಯಿತು? ನಾ ಇವತ್ತು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ವ್ಲಾಗ್ ಒಳಗೆ ಬಂದೀನಿ.
तर ती काय म्हणली मला पण अगोदर समजलं नाही. तर ती म्हणली हाय, कसे आहात सर्वजण, आणि काय म्हणलीस?
जेवण झालं का सगळ्यांचं?
जेवण झालं का सगळ्यांचं अशी म्हणली ती. तर तिला बघा बोलायला पण येते कन्नड, असं बोलती ती.
तर त्यानंतर जेवण वगैरे सगळं झालं होतं, लवकर आज झालं होतं, कारण मी आता स्वयंपाक जरा लवकरच करते, कारण डबा पण द्यायला लागतो आहे सकाळचा दुकानात, त्यामुळं मग सगळा स्वयंपाक हे सगळं लवकर आवरून झालं होतं आणि काम पण आवरून झालं होतं. कपड्याला काही मशीनच लावते, त्यामुळं काही जास्त बाकीचं काम नव्हतं. आणि सकाळी एकदा काम केलं की सगळं भारी वाटतं, निवांत दिवसभर मोकळा राहतो वेळ. त्यानंतर म्हणजे आमचं चाललं होतं दुपारचं, दीदीला वेणी घालायला आवडते, त्यामुळं मग ती माझी वेणी घालू का म्हणत होती, तर घाल म्हणलं. तर बघू, मला तर काही दिसत नव्हतं, मग आम्ही व्हिडिओ केला होता. तर बघू आता कशी येते तिला वेणी घालायला. आणि तिला असं आवडते वेणी घालायला हे सगळं. आणि ती वेणी घालत होती तर श्री पण कंगवा घेऊन आलता, मला घालायचा आहे, मला विचारायचं आहे करत. तर त्याला नको म्हणलं, थांब अगोदर दीदीला घालू दे, मग तू विंचर म्हणलं केस. तर मी इथं उर्वीचं चाललं होतं तोंडात कंगवा घालायचा. तर बघा खूप छान अशी वेणी घातली आहे दीदीनं.
चहा वगैरे झाला आणि आता दीदी कणिक मळणार आहे. तर चला मग बघूया कशी मळते दीदी कणिक. तर चला.
आणि हा दीदीचं नाव वैदिक आहे, तिला सगळेजण दीदीच म्हणतात लहानपणापासून, त्यामुळं सवय लागले, सगळे दीदी दीदीच करते तिला. तर ती म्हणली चाची मी कणिक मळणार आहे. तर मी म्हणलं मळ, येत असले तर मळ म्हणलं. तर म्हणली मला येते, मी मम्मीला मळून देत होती कणिक. तर म्हणलं चल बरं बघू कशी येते कणिक मळायला. तर मळत होती आणि तिला फक्त मी मीठ दाखवून दिलं किती टाकायचं आणि पीठ पण किती करायच्या होत्या चपात्या त्या अंदाजाने मी पीठ तिला दिलतं घेऊन. आणि त्यानंतर म्हणलं मग मळ. तर ती कणिक मळत होती तोपर्यंत माझं इकडं चाललं होतं उर्वीला दूध पाजायचं. तर तिला भूक लागली होती, तिला अगोदर दूध पाजायचं म्हणलं आणि नंतर मग भात करायचा. आणि आज पण त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता, त्यावर त्या दिवशी पण मसाले भातच बनवला होता. त्याच्यानंतर आज मसाले भात बनवणार आहे, तर आज पण मसाले भातच बनवणार आहे. आणि भजी पण करायची होती, मग म्हणलं चला मसाले भात भजी. आणि भाजीला तर काही नव्हतं अजून आणलं, त्यामुळं मग घरात भाजी पण नव्हती. तर भाजीसाठी फोन केला होता, पण म्हणलं संध्याकाळी आता येतानाच भाजी आणणार, मग आल्यानंतरच भाजी बनवायची. तर त्या अगोदर म्हणलं भात आणि चपात्या तेवढ्या करून घ्यायच्या. तर इथं दीदीची कणिक मळून झाली. तर बघा, बघू शकता तुम्ही, तुम्हाला पण दिसत असेल किती छान अशी मळली आहे. मला माहीतच नव्हतं तिला एवढी चांगली कणिक मळायला येते. तर बघा तिनं तर कणिक मळून दिली, एक काम माझं हलकं केले तिनं. तर चला आता इथं मसाले भाताची तयारी केली. मी कांदा चिरून घेतला आहे, बटाटं आणि मिरची पण चिरून घेतली. त्यानंतर मग थोडीशी भूक लागली होती म्हणून म्हणलं मग मॅगी बनवायची. तर मॅगी इथं बनवली होती आणि प्लेनच बनवली होती, त्यामध्ये मटर वगैरे काय घातलं नव्हतं, तर तिला पण आवडत नाही तर म्हणल्यानंतर मग प्लेनच बनवली. त्याच्यानंतर मग चहा घेतला आणि शेंगदाणं पण भाजलेलं संपलं होतं, मग म्हणलं थोडंसं भाजून घ्यायचं. आणि मी एकदाच कूट बनवून ठेवते शेंगदाण्याचा आणि रोज रोज काय बनवत बसत नाही, त्यामुळं मग संपलं होतं कूट पण. आणि म्हणलं आता एकदमच बारीक करून ठेवायचं. आणि इकडं मसाले भात पण शिजत टाकला होता. तर आता कणिक पण मळून घेतली होती आणि म्हणल्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेतली. तर चला आता शेंगदाणे भाजून घेते आणि नंतर बारीक पण करायचे आहेत. आणि त्यानंतर मग आता सब्जी तर काय आता आणल्यानंतरच मग बनवणार आहे.
तर आमचा सगळा स्वयंपाक बनवून झाला. दीदीनं तर कणिक मळून दिली होती आज. म्हणजे भाजी काय बनवली नाही आज, कारण भाजीला काहीच नव्हतं. मग म्हणलं दुकानातून आल्यानंतर बनवायची भाजी. तसं पण आम्ही रविवारचं सब्जी वगैरे आणतो सुट्टी दुकानाला सुट्टी झाल्यानंतर. तर मग आज काही नव्हती भाजी, मग म्हणलं आता दुकानातून आल्यानंतरच आज भाजी आणायला लागल. आता आल्यानंतर मग बघू भाजी काय आणते, मग भाजी बनवणार आहे. आणि मसाले भात आणि चपात्याच बनवल्या त्या फक्त.
तर बघा किती वेळ झाला होता, 9:30 वाजून गेल्या होत्या आणि मग आत्ता भाजी आणली होती. आणि दुकान बंद केल्यानंतरच मग मार्केटला जाऊन भाजी आणली. आणि भाजीमध्ये तर काय आपल्या गावाकडच्या सारख्या तर काय भेटत नाहीत, वांगी दोडकं असं काय एवढं नसतं इथं. तर काय फ्लॉवर, पालकाची भाजी, आलू, मटर, कांदा, टोमॅटो मेथीची भाजी, मुळा, मुळ्याच्या शेंगा, भेंडी असं आणलं होतं भाजीला. तर एवढ्या सगळ्या आणल्या होत्या, तर त्यातलं पण काय बनवायचं हा विचार चालू होता. मग आलू मटरच केलं, कारण मसाले भात पण केला होता म्हटल्यानंतर मग थोडंसंच केलं. इकडं कालवण अगोदर शिजत टाकलं आणि त्यानंतर भज्यासाठी पीठ पण करून ठेवलं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा भाजी बनवून घेतली आणि नंतर थोडंसं पापड पण तळलं आणि सगळ्यात शेवटी भजी तळायला घेतली. आणि भज्यामध्ये काय काय टाकतो हे तर आपल्याला माहीतच असेल. थोडासा ओवा टाकला होता, मिरची, कोथिंबीर, मीठ, थोडासा सोडा टाकला आणि थोडंसंच पाणी ओतून त्याचं पीठ तयार केलं अगोदर आणि मग आता तळायला घेतलेले आहेत भजी. तर चला पटकन भजी वगैरे तर तळून घेते आता. आणि बाकीचा स्वयंपाक तर झाला होता आणि जेवण करायला पण खूप लेट झाला होता. तर बघू शकता तुम्ही, मस्त असे गरमागरम भजी तयार करून झालेले आहेत. तर आता पटकन जेवण करून घेतो आणि भांडी वगैरे पण घासायची आहेत. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि आजचा माझा छोटासा व्हिडिओ हा इथंच एंड करते. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.